बाबतीत बसवायची गरज काय? ऑलरेडी सोशल बॅकवर्ड साठी ओबीसी आहेच की. स्वतः सरकारने सांगितलं ना की हे एसईबीसी आहेत, मग सोशल बॅकवर्डनेस साठी ओबीसी आहे की. म्हणून आमचं म्हणणं आहे की आंदोलन संविधानिक आहे, असंविधानिक मागणी जरांगे पाटील करत नाहीयेत. आणि ही जे आज सरकारला शहाणपण सुटलं की सुचलं की यांना एसईबीसी मध्ये द्यावं, बाबासाहेब आंबेडकरांनी त्या काळातच मराठा कम्युनिटीला सोशली बॅकवर्डनेस मध्ये बाबासाहेबांचे एफिडेव्हिट आहे. आणि म्हणून आमची ती भूमिका आहे की आज ज्या पद्धतीने सरकारनं जी आर काढून एसईबीसी केलाय, मग तो वेगळा दहा टक्के देण्याऐवजी तो ऑलरेडी तुमच्या ऑलरेडी एक्झिस्टिंग आहे. आणि म्हणून आमचं म्हणणं आहे की उगाचच कुणाचा आरक्षण काही जाणार नाही. अनेक ठिकाणी अनेक राज्यांमध्ये अमित शहानं कुणाची परवानगी नसताना अनेक राज्यांमध्ये, काश्मीरमध्ये, जम्मूमध्ये कुणाची परवानगी नसताना त्यांनी त्याच्या त्या जातींमध्ये त्या लिस्टमध्ये जाती भरलेल्या आहेत. मागणी नसतानाही, कोणत्याही समाजानं मागणी केली नाही तरी देखील अमित शहानं त्या जातींच्या लिस्टमध्ये त्याला पाहिजे त्या जाती त्यांनी घुसडून टाकलेल्या आहेत. मग महाराष्ट्रामध्ये एक मराठा तुम्हाला त्या सूचीमध्ये टाकायसाठी एवढी वर्ष वाट बघावी लागते. हे केवळ महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याचं नाही, या देशाच्या प्रधानमंत्र्याचंही नाचक्की आहे, त्याचंही खूप मोठ्या प्रमाणात फेलियर आहे की महाराष्ट्र एवढा मोठ्या प्रमाणात तापला असताना या देशाचा प्रधानमंत्री इथे ढुंकूनही बघत नाही. काय महाराष्ट्र भारताचा भाग नाही? काय भारताचा प्रधानमंत्री, भारताचा राष्ट्रपती, भारताचा होम मिनिस्टर त्याला महाराष्ट्रामध्ये लक्ष द्यायचं नाही? काय या देशाचा प्रधानमंत्री केवळ गुजरात पुरता मर्यादित आहे का? काय केवळ अडाणी आणि अंबानी याची सेवा करण्यासाठी याला चौकीदार म्हणून पाठवलंय का? आणि जोपर्यंत या देशाचा प्रधानमंत्री, या देशाचा होम मिनिस्टर या गोष्टीवर दखल देत नाही तोपर्यंत आम्हाला यांना जागृत करणं गरजेचं आहे. मुळात ओबीसी आरक्षण बचाव हा कशासाठी करण्यात येतोय? कोणतीही जाती वाढली किंवा कमी झाली किंवा कोणत्याही लोकांचं पर्सेंटेज वाढलं की कुणाचंही आरक्षण कमी होत नसतं, की कोणतंही आरक्षण वाढत नसतं, की एका रात्रीत काही पॉप्युलेशन आणि कुणाच्या येणारं कुणाचंही आरक्षण जाणार नाहीये. आज जो ओबीसी मराठा कम्युनिटीजच्या विरोधात आरक्षणाला बसलेला आहे, या प्रत्येक ओबीसीचे ते म्हणणं नाही, हे एजंट सोडलेले आहेत फडणवीसानं आणि हे एजंट हे एजंट लोकांचं आंदोलन आहे, समाजाचं आंदोलन असतं. जसं आज या मराठा समाजाचं आंदोलन आहे, हे रिअल रिप्रेझेंटेटिव्हचं आंदोलन आहे, हे सच्चा मराठ्याचं आंदोलन आहे. आणि म्हणून आज आम्ही या स्टेजवर आहोत. ज्या दिवशी सच्चा ओबीसी आंदोलन करेल आणि त्याची भूमिकाही संविधानिक असेल त्यावेळेस आम्ही त्यांनाही पाठिंबा देऊ. पण मला नाही वाटत की आज जे लोक बसलेत ते सच्चे ओबीसी आहेत, ते उभे केलेले दलाल प्रवृत्तीचे लोक आहेत.
या ठिकाणी संघर्षयोद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांना भेटण्यासाठी राजरत्नजी आंबेडकर आलेले आहेत आणि त्यांनी सांगितलं आहे की मराठ्यांचं आंदोलन हे सच्चं आंदोलन आहे आणि वडीगोद्रीमध्ये जे आंदोलन बसलेलं आहे ते दलाल आहेत, एजंटगिरी करणारे आहेत, असा घणाघात या ठिकाणी राजरत्नजी आंबेडकर यांनी केलेला आहे. अतिशय महत्त्वाचं भाषण या ठिकाणी राजरत्नजी आंबेडकर यांनी केलेलं आहे. मराठ्यांची मागणी ही संविधानिक आहे असं देखील ते म्हणालेले आहेत आणि ज्या दिवशी सच्चा ओबीसी मैदानात असेल आणि संविधानिक मागणी घेऊन असेल त्या दिवशी मी तिकडेही जाईल, परंतु वडीगोद्रीमध्ये जे बसलेले आहेत ते दलाल आहेत, एजंट आहेत, असा घणाघात राजरत्नजी आंबेडकर यांनी या ठिकाणी केलेला आहे. ही दोघांची भेट या ठिकाणी आपण पाहतोय. महामानवाचे वारसदार राजरत्नजी आंबेडकर आणि संघर्षयोद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांची ही भेट आहे. आणि मित्रांनो, आपलेपणा चेहऱ्यावरून जाणवतो. राजरत्नजी आंबेडकर यांच्या मनामध्ये किती प्रेम आणि आपुलकी आहे मनोजदादा जरांगे पाटील यांच्या बाबतीत, हे देखील या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. अनेक संकटाच्या काळात आणि संघर्षाच्या काळात राजरत्नजी आंबेडकर हे मनोजदादा जरांगे पाटील यांच्यासोबत या ठिकाणी राहिलेले आहेत. मनोजदादा जरांगे पाटील यांची प्रकृती खालावलेली आहे, त्यांना प्रचंड त्रास या ठिकाणी होतोय, परंतु या संकटाच्या काळात, या संघर्षाच्या काळात राजरत्नजी आंबेडकर हे त्यांना भेटण्यासाठी इथे आलेले आहेत. राजरत्नजी आंबेडकर यांनी त्यांना पाणी पिण्यासाठी सुद्धा विनंती केलेली आहे, परंतु मनोजदादा जरांगे पाटील यांनी सबसेल या ठिकाणी नकार दिलेला आहे पाणी पिण्यासाठी. आणि माझं जे आंदोलन आहे ते समाजासाठीच आहे, मी मागे हटणार नाही. आणि राजरत्नजी आंबेडकर यांनी सुद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांना खंबीर साथ देण्याचं काम केलं आहे. बौद्ध समाज हा मराठा समाजाच्या सोबत खंबीरपणे आहे अशा प्रकारची भावना देखील या ठिकाणी व्यक्त केलेली आहे. मित्रांनो, आंतरवाली सराटीतली प्रत्येक लाईव्ह अपडेट आपल्यापर्यंत आम्ही पोहोचवत आहोत.
हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कॉमेंट्समध्ये लिहा. जास्तीत जास्त पुढे शेअर करा आणि आंतरवली सराटीतल्या प्रत्येक अपडेटसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.